त्याचा लाभ आपल्याला मिळतो की नाही, नसेल मिळत तर तो माहिती करून देणं, तो लाभ कसा आपल्या पदरामध्ये पडेल या दृष्टीने प्रयत्न करणं, ही सगळी कामं याच्यामध्ये अपेक्षित आहेत आणि ती करण्यासाठी जे जे सहकार्य लागेल पंचायत समिती तर करतेच आहे, जिल्हा परिषदही करणार आहे आणि मलाही त्या गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करता येईल तो करण्याचा नक्कीच प्रयत्न मी करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. थोड्याच वेळात मला ते काय मुख्यमंत्री साहेबांचं पण भाषण सुरू झालेलं आहे, परंतु ते भाषण ऐका आणि त्याचबरोबर हे जे वक्ते मंडळी आहे त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करतील, ते मार्गदर्शन ऐकून आपल्याला या अभियानामध्ये चांगला सक्रिय भाग घेऊन बक्षीस मिळवण्याच्या दृष्टीने आपण सगळे तयारीला लागू, एवढीच या निमित्ताने बोलतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. घ्या, चालू करा. मला परत NASHIK पोहोचायचं.
पंचायत राज अभियान हे पूर्ण Maharashtra भर आज संपन्न होत आहे. या अभियानास वणी ग्रामपालिकेचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व ग्रामस्थ यांचे सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो. आवर्जून आपल्या या कार्यक्रमात पूर्ण मतदारसंघापर्यंत पोहोचणारे आपले सर्वांचे लोकप्रिय खासदार भास्करजी भगरे साहेब यांच्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आपल्या वणी ग्रामपालिकेच्या वतीने या ठिकाणी आदरणीय लोकप्रिय खासदार भास्करजी भगरे साहेब यांचा सत्कार सन्माननीय उपसरपंच विलासराव कड साहेब, ग्रामपालिका सदस्य राकेशजी थोरात व उपस्थित सर्व ग्रामपालिका सदस्य यांच्या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी आपल्या ग्रामपालिकेचा सत्कार करायचा आहे.
नोट कम.
अधिकारी आदरणीय सोनवणे साहेब यांचा सत्कार आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी जे वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमाला आपल्या आवर्जून उपस्थित राहतात यांचा सत्कार या ठिकाणी वणी ग्रामपालिका उपसरपंच ठीक आहे राकेश.
माजी उपसरपंच तसेच विद्यमान सदस्य किरण भाऊ गांगुर्डे यांनी करावा ही विनंती.
जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत गावखेड्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये पोहोचायचं, लोकांच्या सोबत राहून काम करायचं, अशा पद्धतीचा संकल्प आता आम्ही केलेला आहे. आणि या संकल्पामध्ये साहेब आपण आमच्या पाठीशी आहात, आमच्या पाठीशी राहा. या Maharashtra च्या जनतेच्या विकासासाठी.
आपल्याबरोबर आता गट विकास अधिकारी आहेत. अ, सर, काय सांगाल?
आज ग्रामपंचायत वणीमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाचं उद्घाटन झालेलं आहे. माननीय खासदार महोदय या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि सर्व नागरिकांना मार्गदर्शन केलेलं आहे. आज या ठिकाणी हे अभियान दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये चा चालू राहणार आहे. यामध्ये लोकांनी सर्वांनी आणि ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत पदाधिकारी असतील, यांनी सर्वांनी सहभागी व्हायचं आहे आणि या अभियानाला मूर्त स्वरूप द्यायचं आहे. या अभियानामध्ये पाहिलं तर राज्य पातळीपासून पंचायत समिती ग्राम पातळीपर्यंत बक्षिसाच्या रकमा आहे. राज्य पातळीवर पाच कोटीचं पहिलं बक्षीस आहे, दो तीन कोटीचं दुसरं बक्षीस आहे आणि दोन कोटीचं तिसरं बक्षीस आहे. तर अशाच प्रकारे पंचायत समिती पातळीवर किंवा ग्राम पातळीवर सुद्धा ग्रामपंचायतींना बक्षीस आहेत. याच्यामध्ये पंचायत समिती लेवलला पंधरा लाख रुपये पहिली ग्रामपंचायत येईल त्याला बक्षीस आहे, दुसरी येईल त्याला बारा लाख रुपये आणि तिसरी येईल त्याला आठ लाख रुपये. तर अशा प्रकारे याच्यामध्ये वेगवेगळी कामं करायची आहे आणि त्याच्यासाठी शंभर मार्काचा पेपर शासनाने दिलेला आहे आणि हे अतिशय गावाच्या विकासासाठी, गावाच्या सुधारणेसाठी, गावाच्या आरोग्यासाठी, गावाच्या शैक्षणिक सुधारणेसाठी आणि ह्या सर्व बाबींसाठी गाव विकासाच्या हे अभियान अत्यंत गरजेचं आहे. सर्व लोकांना मी आवाहन करतो का सर्वांनी आपापल्या गावामध्ये सहभागी व्हावं.
आज अ, अभियानाची सुरुवात करण्यात आली आणि तुम्ही आज वणीला भेट दिली, काय सांगाल?
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात आज दिंडोरी तालुक्यामध्ये कसबे वणी या गावी, कसबे वणीच्या बाबतीत बोलायचं तर ही दिंडोरी तालुक्यातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे आणि तालुक्याची अभियानाची सुरुवात या ठिकाणी या गावामध्ये होते, त्याचा नक्कीच आनंद आहे. कारण हे अभियान या अभियानामध्ये शासन काय करतंय आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांच्या सहभागातून गावाचा विकास कसा होईल या दृष्टीने हे अभियान आहे. मी गावातील सर्वच मग सरपंच आहे, उपसरपंच आहे, सर्व सन्माननीय सदस्य आहेत, ग्रामविकास अधिकारी आहेत, गावामध्ये वे बचत महिलांचे बचत गट आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक संस्था आहेत, शाळा आहे, कॉलेजेस आहे, पोलीस स्टेशन आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ऑफिसेस आहे, यांनी या अभियानामध्ये जर सक्रियपणे भाग घेतला तर एका बाजूने गावाचा विकास होईल आणि दुसऱ्या बाजूला बक्षिसं पण या ठिकाणी ठेवलेली आहे. तर ती बक्षिसं अगदी तीन तीन कोटीपर्यंतची राज्य पातळीवरची बक्षिसं या अभियानामध्ये सरकारने ठेवलेली आहेत. त्या पाठीमागचा हेतू हाच आहे की गावाचा विकास व्हावा आणि म्हणून मी सर्वच ग्रामस्थांना या निमित्ताने विनंती करतो की आपण या अभियानामध्ये मोठ्या प्रमाणावर भाग घ्यावा. या माध्यमातून गावाचा विकास होणार आहे आणि तो विकास या अशा अभियानांच्या माध्यमातून करावा ही विनंती.
उपसरपंच विलास आबा कड आहेत. आबा, काय सांगाल, आज अभियानाला खासदार साहेब येऊन गेले?
आज या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध अभियानाच्या निमित्ताने या ठिकाणी खासदार साहेब आले. वणीतील सर्व या ठिकाणी बचत गट असेल, इतर सामाजिक कार्यकर्ते असतील, इतर संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सर्वच या ठिकाणी उपस्थित झाले. आजच्या या अभियानाच्या निमित्ताने खासदार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं का तालुक्यात एक मोठं वणी गाव आहे आणि ह्या गावाने ज्या अभियानामध्ये जे ठरवून दिलेले शंभर गुण त्याच्यामध्ये आपण उतरलं पाहिजे आणि त्या पद्धतीने तिथं काय वणीचं कार्यक्रम काम चांगलं घेतलं पाहिजे. या माध्यमातून आम्ही सर्व ग्रामपंचायतचे सरपंच असतील, उप ग्रामपंचायत सदस्य सर्वांच्या वतीने सर्व गावाच्या सहकार्याने त्या ठिकाणी आम्ही ते भाग घेणार आणि निश्चित गावाला बक्षीस मिळेल या पद्धतीने आम्ही आज संकल्प केलेला का त्या पद्धतीने ग्रामपंचायत काम करणार आहे आणि सर्व जनतेने गावांनी त्या ठिकाणी सहकार्य करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद.